तालुक्यावर जाऊन सगळ्या तिथल्या स्थानिक कार्यकर्ता आणि शेतकऱ्यांना सगळ्यांना भेटून काही जे महत्त्वाचे मुद्दे आहे विदर्भातले बेरोजगारी असेल शेतकरी असेल तुमच्या घरकुलाचे मुद्दे असणार या सगळ्या गोष्टीवर चर्चा करून एक व्यवस्थित आम्ही मुद्देचा एक मसुदा तयार करणार त्या संदर्भातच हे सगळं करत असताना कुठं आम्हाला खेळी खेळायचा आहे यावर आम्ही बारीक नजर ठेवणार आम्ही कोणाला विनंती नाही करणार का आम्हाला तिकीट द्या किंवा आम्हाला त्यात सामील करून घ्या हा भिकारी पण आम्ही कधी करणार नाही त्याची गरज आहे आम्हाला कधीच पडू नये पण काही ना काही कशा पद्धतीनं त्याचे परिणाम प्रहार हा फक्त एका तालुक्यापुरता जिल्ह्यापुरता विषय नाही आहे तो महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रभावीपणे आम्ही काम करतो आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा कार्यकर्ता तालुक्या पातळी ते गाव पातळीपर्यंत आहे हा सगळा विषय घेऊन जे मुद्दे निवडणुकीतले संपले आहे त्या मुद्द्या बाबतीत आम्ही या सगळ्या निवडणुकीमध्ये तो अजेंडा घेऊन आम्ही समोर जाण्याची आमची तयारी आहे आणि ते अकरा एप्रिलला सगळं फायनल महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या दिवशी आम्ही ते सगळं त्याचा पुरा अंतिम निर्णय घेऊन यानेणुकीची पारशी भूमि स्पष्ट करू. अच्छा तयारी राहणार आहे. माझे ते केस हे धरूनच आम्ही करणार आहोत. भाऊ अरे मी काय सांगतोय? प्रत्येक परिस्थिती पाहून हात मारला पाहिजे. आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवू. 8 तारखेला भाग तारखेपासून अर्ज भरणं आहे. 8 तारखेला विजुअल आहे. अक्षर घ्या. आणि आम्ही आमच्या सगळ्या प्रोसेस करून तुम्ही तुम्हाला काय म्हटलं आहे निर्णय अकरा तारखेला हा सार्वत्रिक जरी असला तर कुठं कशी चाल चलाची त्याला तुम्ही बंधनं आहे वैचारिकदृष्ट्या पॅकअप मारलं असं म्हणता येईल का याला नाही वैचारिकदृष्ट्या पॅकअप मारलंच नाही आता तर आम्ही सुरू करणार आहोत लढाई आता प्रत्येक जिल्ह्यात एकोणतीस तारखेला नांदेड त्या मराठवाड्यात आहे संभाजीनगरला आहे मुंबईला बैठक आहे पश्चिम महाराष्ट्र खानदेश पाहू ना आम्ही माझं काय म्हणणं आहे आमचा परिणाम आमचा फटका उमटला पाहिजे बाहेर नाही नाही युवतीतून बाहेर पडण्याचं किंवा आम्ही पडा आम्ही युवतीत आहे का नाही आहे हेच पहिले विचारा समोरच्यांना मग आम्ही सांगू पडतो का थांबतो हो नवनी अमरावती लोकसभेचा प्रश्न आहे अमरावती लोकसभेमध्ये आनंदराव अडसूळ आता भाजपच्या कार्यालयात भेटून आले प्रमाणपत्र नवनीत राणांचं रद्द होण्याच्या मार्गावर अशी चर्चा आहे त्यामुळे पर्याय म्हणून भाजप आनंदराव अडसूळला उमेदवारी देण्याची अशी चर्चा सुद्धा काय नवनीत राणांचं जे तिकीट आहे ते वेटिंगवर ठेवलं आहे कुठली चर्चा असू द्या आम्ही आमच्या मुद्द्यावर कायम राहू चर्चा कोणाला तिकीट भेटते नाही भेटत आम्हाला गल्लग आहे आम्ही परिस्थितीवर सगळं लक्ष ठेवून आहोत व्यवस्थित आम्हाला वाटलं की उतरावं लागतं तेव्हा व्यवस्थित तुम्हाला माहीत पडेल का भाऊ वा बच्चू कळू आणि प्रहारची एंट्री एकदम सही झालेली एकदम व्यवस्थित आठवड्यापूर्वी बच्चू भाऊ आपण असं बोलले होते मला वाटतं सगळ्याच गोष्टी झूम कमी करा झुम कमी करा आम्ही खुल्या केल्या इथं तर मग अर्थच उरणार नाही मला वाटतं का चुकेची वाट पाहतो आम्ही काही पक्षाच्या चुका आमचा खासदार बनवू शकतो त्यांनी त्या चुका करावं असंच ईश्वर दिले पण त्यांचं आजचं जे भाषण आहे ते थोडं अतिशय म्हणजे भाजप किंवा सत्ताधाऱ्याच्या विरोधात होतं तर काय वाटेल हा निर्णय आम्ही राजकुमारजीकडेच ठेवलेला आहे आखरी सगळे माहिती देऊन तो अधिकार आणि सगळा आम्ही तो अधिकारच त्यांना निर्णय घ्यायचं त्यांच्याकडे देणार आहोत आणि तो जे निर्णय त्या राजकुमार जी घेईल ते आम्ही करू लोकसभेच्या विजयाचा जो मार्ग आहे तो मेळघाटातून जातो आणि राजकुमार पटेल आणि राना चतपणा राजकुमार हमारे दिल और हम उनके दिल हम गहरे दोस्त आहेत हमारी पार्टी भी आहे